वरळी भुयारी मेट्रो स्थानकामध्ये पाणीच पाणी झालेलं आहे. मेट्रो 3 या प्रकल्पाला हा पावसाचा फटका बसलेला दिसतोय.
या बातम्या काल तुमच्या कानावर सतत आदळत असतील, पण या बातम्यांमध्ये किती तथ्य आहे ते आम्ही तुम्हाला सांगतो. सोमवारी 100 मिलीमीटर प्रतितास पावसात मुंबई मेट्रो 3 वरळीपर्यंत सुरळीत सुरू होती. जिथे 30-40 मिलीमीटर पावसातही लंडन, न्यूयॉर्क, मिलानसारख्या शहरात पाणी साचल्यानं मेट्रो बंद होतात, तिथे 100 मिलीमीटर प्रतितास पाऊस असूनही मुंबई मेट्रो 3 मात्र सुरळीतपणे मुंबईकरांच्या सेवेत सुरू राहिली. आता तुम्हीच बघा ना, ही आहे मिलानमधील मेट्रोची अवस्था, ही आहे दुबई मेट्रो, ही अवस्था आहे लंडन अंडरग्राऊंडची, ही परिस्थिती आहे बर्लिन युबनमधली. आणि आता पहा आपली मुंबई मेट्रो 3. मुंबईत प्रतितास 100 मिलीमीटर पाऊस पडणं सोपी गोष्ट नाहीये, पण तरीही आपली मुंबई मेट्रो 3 मात्र सुरळीतपणे 16 स्थानकांमधून सुरू राहिली. आचार्य अत्रे चौक मेट्रो स्थानकाच्या अंडर कन्स्ट्रक्शन एरियामध्ये सांडपाणी निसारण नाल्यातून अचानक आलेल्या पाण्यामुळं वॉटर रिटेनिंग वॉल कोसळली आणि त्यामुळं या भागात पाणी शिरलं. ही घटना सार्वजनिक भागात नाही तर बांधकाम सुरू असलेल्या भागात झाली आणि त्यामुळं फक्त या स्थानकातील मेट्रो सेवा बंद ठेवण्यात आली होती. बाकीची जी 16 स्थानकं आहेत म्हणजे आरे JVLR ते वरळी दरम्यानची मेट्रो सेवा सुरळीतपणे सुरू राहिली. पण फेक नॅरेटिव्हच्या मागे पळत सुटणारे हे विसरले की सोमवारी याच मेट्रोमधून सायंकाळी 4 वाजेपर्यंत 25,000हून अधिक प्रवाशांनी सुरळीत प्रवास केला. थोडी शहानिशा केली असती तर अशी तोंडावर पडायची वेळ आलीच नसती, नाही का?